ती व्हिडिओ काढायला लाईव्ह झाला असणार.
अरे नाही बाबा, लाईव्ह चालू झाली तुझी. हे बघ, वर वर पाहतो का?
हा, असं आहे काय?
झाली लाईव्ह चालू.
ते बोर बीर असं त्याने असं करायला.
आता तुला जॉईंट होतील बघ कुणी ना कुणी लगेच.
अरे म्हणजे नाही.
राहू दे, राहू दे चालू. बघ किती जण येते, लगेच कळेल तुला.
आणि हा कॅमेरा बंद करायचा असल्या
हे थांब ना, थांब तस. हा लपावं लागेल.
असं करायचं काय? हा.
थांब, येणार, येणार.
पेटीएम वर 20 रुपये प्राप्त झाले.
मी आज पहिल्यांदा केलं त्यामुळं.
हा जरा मग बाकीच्यांच्या लाईव्ह तुला जाणं गरजेचं आहे. आता तर लाईव्ह तुझी चालूच झाली ऑलरेडी, पण तुला बाकीच्यांच्या लाईव्ह सपोर्ट करून म्हणजे ती तुझ्या लाईव्हला येतील.
तिकडं कसं जायचं?
तिकडं कसं जायचं? हे काय मी जातोय असं. एवढे तुला तो सदस्य तुझ्याकडे किती आहेत, एवढे सदस्य तुला यायला पाहिजेत ना मग.
सदस्य कुठे आहे ते कसं ओळखायचं?
आता तू तर म्हणतो एवढे सदस्य आहेत मला.